जय श्रीराम. पैसे किती भरले? किती?
ते काही करा.
किती भरले? किती?
बरोबर.
अहो सांगा ना.
बरोबर, तुम्ही चेक करा ना.
सांगा, तुम्ही सांगा, किती भरले? खरं सांगा.
हो.
किती?
तुम्ही मोजा ना.
किती?
चेक केले आम्ही.
अहो सांगा तुम्ही.
आम्हाला दुकानात सांगितलं.
अरे बाबा, पैसे दे.
नाही, नाही, नाही.
अहो, काही विषय का?
नाही, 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 ऐका.
नाही, नाही. नाही हो, नाही, नाही, नाही. अहो, असं कुठं असतंय का?
नाही, ऐका, ऐका, माझा ऐका.
अहो, नाही, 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 नाही.
तुम्ही ऐका, नाही, एक मिनिट.
अहो, बाबा, नाही थांबा जमत तसं.
एक मिनिट.
तसं नाही जमत.
तुम्ही ऐका ना.
नाही हो बाबा, एवढे कुठे? एवढे पैसे नका देत जाऊ. कशाला एवढे पैसे भरता? धरा. जय श्रीराम.
आता हे खूप जिन्यात आमची तर इच्छा आहे की आम्ही आपल्या मनातून जे काही
नाही, नाही, तुमचं बरोबर आहे, पण नाही, नाही, असं कसं चालेल? आपलं काम धर्माचं तुम्हाला दरवर्षी करायचंय, दरवर्षी करायचंय ना काम. कसं काम चालेल?
यावं लागते ना महाराज, बहुत दुनिया असते.
दूर आहे, पण मग ठीक आहे ना, आपल्या सगळ्यांची जबाबदारी ना काम करणं धर्माचं. चला, जय श्रीराम. तुम्ही दरवर्षी करा, तुम्हाला लय शुभेच्छा. किती किलोमीटर? 800 किलोमीटर आहे मला वाटतं. किती? 800 आहे ना आळंदी?
तारीख फीट.
800.
तारीख फीट. कुठली गाव?
एक काम त्यांना सांगा, तारीख घेतो म्हणा, तर तुम्ही आळंदीच्या सोहळ्याला या.
येतो ना, येतो, येतो जी महाराज, येतो. तुम्ही.